रुग्णांची सेवा करून त्यांना लवकर बरे करण्याची मुख्य भूमिका ही महिला करत होती. परंतु ज्या रुग्णालयात ती काम करत होती त्याच रुग्णालयात तिच्यासोबत धक्कादायक प्रकार घडला. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सीमा मेश्राम या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात परिचारिका होत्या. 16 ऑगस्ट रोजी प्रसूती वॉर्डमध्ये रात्रपाळीत त्या कर्तव्यावर होत्या. दरम्यान त्यांना भोवळ आली. त्यांना अतिदक्षता विभागात हलवण्यात आले. मात्र त्यावेळी तिथे एकही डॉक्टर कर्तव्यावर नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजेपर्यंत सीमाला उपचारच मिळाला नाही. प्रकृती गंभीर होत असल्याचे पाहून कुटुंबियांनी खाजगी डॉक्टरांकडे नेले. नंतर शुक्रवारी तातडीने नागपूरला नेले, परंतु वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संतापलेल्या परिचारिकांनी काम बंद आंदोलन केले. ही संपूर्ण घटना चंद्रपूरमध्ये घडलेली आहे. वैद्यकीय अधिकारी का उपलब्ध नव्हते? तज्ज्ञ डॉक्टर कुठे गेले होते? रात्रभर मृत्यूशी झुंज देणाऱ्या परिचारिकेची का तपासणी झाली नाही? या घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. खरोखरच भारतात या गोष्टीची कधी सुधारणा होणार, अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.